कृपा आयुर्वेदिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर आणि कॅन्सर पेशंट एड्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं कुणकेश्वर मंदिर भक्तनिवास इथं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं या आरोग्य शिबिरास लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला पाहूयात या ठिकाणी जे आरोग्य शिबिर आपण जे आयोजित केलेलं आहे देवस्थान ट्रस्ट आणि संबंधित संस्था दरवर्षी हे आरोग्य शिबिर वर्षातून एकदा तरी ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलं जात आणि ही जे पंचगृष्टीतली किंवा तालुक्यातली किंवा जिल्ह्यातली जी काही माणसं आहेत किंवा जे काही जना आजार आहेत अशी माणसं ज्यांच्या काही परिस्थिती नसते किंवा जे आत्ताच्या मध्ये जे काही का गोष्टी आजार जे आहेत ते आत्ता जे गरजेचे आहेत पण ते कॉस्टली आहेत अशा सगळ्या जनतेला आम्ही या ठिकाणी आवाहन केलं आहे आणि संबंधित या जी संस्था आहे त्या संस्थेला कॅन्सर जनजागृती आणि प्राथमिक स्थिती हे आहे तर असं आम्ही पूर्ण करून त्याप्रमाणे आरोग्य देऊन संबंधित लोकांशी चर्चा करून आता आजचा दिवस निवडलेला आहे आणि त्या दृष्टीकडून या ठिकाणी चांगला प्रतिसाद आहे जे काय तपासण्या करायच्या होत्या त्या तपासण्या ठिकाणी करून त्या लोकांनी आणि हे सगळं इथं करत असताना जिल्हा लेवलला एखादी समजा एक यंत्रणा नसेल सामुग्री नसेल तर ती सुद्धा संबंधित संस्था ही मुंबईला त्यासाठी मोफत त्यांना पुढचं मार्गदर्शन किंवा पुढची जी स्टेटमेंट आहे ती मोफत त्या ठिकाणी देण्याचंही त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे अशा प्रकारे या ठिकाणी चांगल्या प्रकारे आता बघताय तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद चालू आहे संबंधित माणसं चांगल्या प्रकारे पेशंटला मार्गदर्शन करतायत आणि त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त पेशंटने या ठिकाणी त्याचा फायदा घ्यावा आणि आपल्या या जे काय बारीक सारे काही आजार असतील त्याची या ठिकाणी शोध करून त्या ठिकाणी त्याप्रमाणे औषधोत्सर करून आपलं आयुष्य आनंद आनंद करावं हेच त्याच्या उद्देश आहे त्याचप्रमाणे हे जे आरोग्य शिव आहे आरोग्य क्षेत्रात जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घ्यावा आणखीन आम्हाला सहकार्य करावं हा कार्यक्रम कॅन्सर पेशन एड असोसिएशन आणि कुंकळेश्वर देवस्थान यांच्या सहयोगाने आयोजित केला गेला -के आहे या कार्यक्रमाचे संयोजक का आहेत सुमन आणि मोहन सामंत यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम डॉक्टर शुभा महत्ल यांनी आयोजित केलेला आहे त्यांनी त्याच्यासाठी खूप मोठा सपोर्ट केलेला आहे त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही पूर्ण कोकणामध्ये तीन ठिकाणी करतो हो। आहोत आ, आता कुणकेश्वर देवस्थानात होत आहे संध्याकाळी संजीवनी हॉस्पिटलमध्ये होणार आहे उद्या जोडामार्ग मध्ये हा कार्यक्रम या कार्यक्रमाचे आयोजन होत आहे आणि तिसरा चार तारखेला हा कार्यक्रम तुळस वेंगळुरला इथे होणार आहे या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट आहे पूर्व प्राथमिक कॅन्सरची चिकित्सा पोहचवणं तर ह्या माध्यमातून जर लोक आली कार्यक्रम या, या, या चेकअपसाठी तर जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो तर आम्ही ओव्हरऑल हे चेकअप आयोजित केलेलं आहे आणि याच्यामधनं जर काही त्रास निघाला आजच आम्हाला एक कॅन्सर पेशंट मिळाली ब्रेस्ट कॅन्सर आहे त्यांचा डिटेक्ट होत आहे आम्ही डॉक्टर पालेकर कुडाळला आहे त्यांचं ऑन्कोसर्जन आहे ते आणि त्यांचं स्पेशालिटी हॉस्पिटल कुडाळमध्ये आहे तर तिथे त्यांना रेफर केलेलं आहे आणि संस्थेच्या मार्फत त्यांना करणार आहोत कितीतरी पेशंट्स आम्हाला मिळाले की त्याच्यामधनं सोनोग्राफी मॅमोग्राफी वगैरे आहे तर आमचं दादरला जीएसबीएस मेडिकल ट्रस्ट आहे तिथे टायप आहे तर आम्ही संस्थांशी आणि बाकीचे पण ठिकाणी आम्ही जिथे जाणार आहोत त्यांना त्यांच्याबरोबर त्यांच्या सहकार्याने आम्ही त्या पेशंट्सना तिकडे घेऊन जाणार आहोत आणि त्यांचा तिथे तपासणी करणार आहोत मुख्य उद्देश आहे की ह्या तपासणीच्या अंतर्गत ही पूर्व प्राथमिक चिकित्सा असल्यामुळे जर लोक आली आणि जर काही त्रास हो, आढळला त्याच्यामध्ये तर आपण नक्कीच त्याच्यावर उपाय करू शकतो आणि त्या पेशंट जीव वाचवू शकतो हा हे जनरली चेकअप आहे हेल्दी नॉर्मल इंडिव्हिज्युअल साठी की जे आ, आता तरी ठीक आहे त्यांना आता काही कुठलाही त्रास नाही पण पुढे जर काही त्रास असेल हो, तर त्याचा वेळीच निदान ह्या चेकअपच्या माध्यमातील मत ना हीच अपेक्षा आहे आणि माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी ह्या तपासणीचा फायदा घ्यावा कारण ही तपासणी तुम्हाला एका छताखाली कुठेही मिळणार नाही आणि तिथे मुंबईतले नावा नामांकित डॉक्टर्स आलेले आहेत आणि आमची पूर्ण टीम आहे अशीच कॅन्सर पेशंट एड असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही पूर्ण भारतभर तपासणी करत असतो जवळजवळ आतापर्यंत चार लाख पंचवीस हजार लोकांचं चेकअप झालेलं आहे आणि तुम्ही पण ह्या कोकणात सगळ्या लोकांनी पण त्याचा फायदा घ्यावा हीच विनंती आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल